नमस्कार, आपण सध्या आता छत्रपती संभाजीराजे चौकात आहोत. याच ठिकाणी काही दिवसापूर्वी या रस्त्याचं मोठ्या प्रमाणात चांगलं आणि सुंदर पद्धतीनं काम करण्यात आलं होतं, पण आज भर दुपारी जेसीबीच्या माध्यमातून रस्ता पूर्णपणे सेंटरला मध्यभागी खोदल्याचं आपण चित्र बघतोय. यामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणावर अडथळा होतोय. ना कुठले बॅरिकेड्स, ना कुठली सुरक्षेची व्यवस्था आणि हे रस्त्याचं काम अशा पद्धतीने चालू आहे. हे काम रस्त्याचं नसून ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे. जर हा रस्ता करण्यापूर्वी जर ड्रेनेजचं काम केलं असतं तर किमान हा पुन्हा एकदा रस्ता खोदावा लागला असता. परंतु सोलापूरची परंपरा झाली, आज रस्ता बनवला की दुसऱ्या किंवा तिसऱ्या खोदलाच जातो. ही एक वाईट परंपरा इथं घडत आहे. याच्याविषयी सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवला आहे. नेमकं आता पुढे काय होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मी महेश हणमे, MH13 news, Solapur.
नमस्कार, मी विजय कुंदल जाधव, गिरिकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष तथा सोलापूर विकास मंचचा एक सदस्य. आपण आता सध्या सोलापूरचं सुंदर असं प्रवेशद्वार श्री छत्रपती संभाजी महाराज चौकात इथं उभे आहोत. इथं वर्दळीच्या वेळेमध्ये म्हणजे पीक आवरमध्ये सोलापूरच्या जिल्हा प्रशासनाच्या वतीने 2.5 कोटी रुपयाचा जो रस्ता नुकताच तयार झाला होता, तो रस्ता आता हा गटरच्या कामासाठी खोदण्यात आलेला आहे. आपल्या सगळ्या सोलापूरकरांचं जे टॅक्स रुपी जो पैसा असा पद्धतीने वाया घालवत आहेत, मी सिद्धरामेश्वरांच्या चरणी अशी प्रार्थना करतो की आमच्या सोलापूरच्या प्रशासनाला सद्बुद्धी दे आणि जे आमचे पैसे अशा पद्धतीने वाया घालवत आहेत त्याला कुठंतरी एक चांगल्या पद्धतीने त्यांना एक नॉलेज दे. कारण की रस्ता करण्या अगोदर जे लहान पोरांना देखील माहिती असतं की रस्ता करण्या अगोदर गटरीचे पाईपलाईन असतील, टेलिफोनचे लाईन असतील, बाकीचे लाईन्स असतील, हे कामं आपण करणं गरजेचं आहे. ते साधं साधं नॉलेज देखील आमच्या जिल्ह्याच्या प्रशासनाला नाही आहे. हीच सद्बुद्धी ईश्वर त्यांना देवो, मी अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.